बालक जन्मताच जर अधू असेल तर त्याचं पुढचं त्याची वाढ खुंटती. नंबर 1 म्हणजे जीवन त्याचा हा विषय झालाच. तर दुसरी व्यवस्था अशी आहे की या गोष्टीला ऑपरेशन करून त्याला बरं करणं हे सर्वसामान्यांना परवडणारं नाही आहे. आणि म्हणून आम्ही या जयंतीच्या निमित्तानं राजेश क्षीरसागर फाउंडेशन आणि शिवसेना या माध्यमातून शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं 23 तारखेला आरोग्य शिबिर या शहर कार्यालयामध्ये आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी अर्थात नवजात शिशु जे असतं त्याला हृदयाला होल असतं हे जन्मताच माहिती होतं, त्यामुळे सर्व कागदपत्र त्यांच्याकडे असतात त्या पेशंटकडं किंवा त्यांच्या आई वडिलांच्याकडं. फक्त त्या कागदपत्रांची पडताळणी करून हे कागदपत्र ताब्यात घेऊन लवकरात लवकर म्हणजे पुढच्या 1 महिन्याच्या आत ही ऑपरेशन प्रक्रिया पूर्ण करून त्या बालकाला एक पुनर्जन्म द्यायचा ही योजना किंवा हे एक आमचं ध्येय आम्ही शिवसेना प्रमुखांच्या वाढदिवसानिमित्त यावर्षी ठेवलेलं आहे. आणि म्हणून माझी आपल्याला नम्र विनंती आहे, राजकारणात तर आपण आम्हाला नेहमी मदत करत असता, आंदोलनं असतील, विकासाच्या कामांच्या उद्घाटनांचा विषय असेल, सामाजिक उपक्रम असतील, पण हा एक उपक्रम असा आहे तो सगळ्यात आगळा वेगळा उपक्रम आहे. मी